Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार. आज आपल्या विधानसभेची चर्चा या कार्यक्रमामध्ये स्वर्गीय अनिल भाऊ बाबर गटाचे कट्टर समर्थक आणि Vita मर्चंट बँकेचे संचालक श्री रामभाऊ भिंगारदेवे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. नमस्कार.
नमस्कार.
आज आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडून की नेमकी विधानसभा लागल्यानंतर महायुतीकडून सुहासभैया बाबर यांना तिकीट मिळालं आणि महाविकास आघाडीकडून वैभव पाटील यांना उमेदवारी मिळालेली आहे. हे दोन दिग्गज उमेदवार रिंगणात असताना आज नेमकी काय राजकीय परिस्थिती आहे आणि विट्यात नेमकी विट्यातील परिस्थिती काय आहे की तुम्ही विट्याच्या होम पिचवर नेहमी कार्यरत असता, तर विट्यामध्ये नेमकं कोण लीड घेणार? त्यांनी सांगितलंय आम्हीच लीड घेणार, तुम्ही म्हणता आम्हीच लीड घेणार, आता नेमकी काय परिस्थिती आहे?
आदरणीय अनिल भाऊंच्या स्मृतीस अगोदर मी अभिवादन करतो. ज्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विट्यामध्ये आले आणि त्यांनी त्या सभेमध्ये सुहासभाईंच्या पाठीवरती हात ठेवला, तो पाठीवरती हात ठेवला म्हणजे त्यांनी महायुतीची उमेदवारी जाहीर करून गेले. आणि त्यानंतर आम्ही ज्या वेळेला आचारसंहिता लागली, आचारसंहिता लागल्यानंतर आम्ही सगळे कार्यकर्ते कामाला लागलो. आमचं चिन्ह तयार होतं, आमचा पक्ष तयार होता आणि आमची उमेदवारी फिक्स होती. त्यामुळे या विटे शहरातला प्रत्येक कार्यकर्ता, गल्लीबोळातला, समाजातला, प्रत्येक समाजातली कार्यकर्त्यांनी एकत्र होऊन आम्ही त्या दिवसापासून आम्ही कामाला सुरुवात केली. आणि जे पूर्वी झालेलं काम म्हणजे ज्या वेळेला भाऊ असताना भाऊनी 88 कोटी 11 लाख रुपयाची पाणी योजना विटासाठी सेपरेट मंजूर करून घेतली, त्याचं प्रत्यक्षात कामकाज सुरू झालं. आणि विट्यात जे वाड्या वस्त्या आणि उपनगरामध्ये घुमटमाळ आणि चारी वाड्या असणाऱ्या विटे शहरामध्ये पाण्याची सोय झाली.
टेंभू योजनेचं पाणी आलं आणि शेतकरी समृद्ध झाले.
बरं.
शेतकरी समृद्ध झाल्यानंतर विटासारख्या शहरामध्ये सुद्धा शेतकरी श्रीमंत झाले. आज आपण दीपावलीच्या वेळेला पाहतो, दीपावलीला इतकी गर्दी बाजारामध्ये होती की त्याचं ते फलितच आहे. लोकांच्याकडे पैसा आला, लोक दुसरीकडे कामाला जात होते आणि आता आपल्या शेतामध्ये सोनं पिकवून आता ते पैशाची त्यांना भरपूर आता साधन सामुग्री निर्माण झाल्यामुळं Vita शहरामध्ये चांगले रस्ते, Vita बसस्टँडसाठी केलेलं मोठं काम, उपजिल्हा रुग्णालय, या सगळ्या गोष्टी घेता विट्यामध्ये एकूण भाव गेल्यानंतर सुद्धा हजारो कोटी रुपये, 100 कोटीपेक्षा जास्त निधी ह्याच्या माध्यमातून इथं आला आणि त्या माध्यमातून विटे शहरातील समृद्ध वाढले असून कार्यकर्ते चार्ज झालेले असून त्या पद्धतीनं विट्यामध्ये आम्ही काम केलं आणि ह्या कामाचं फलित म्हणून भैयांना ह्या Vita शहरामध्ये निश्चित लीड मिळणार आहे, ही काळ्या दगडावरची रेष आहे.
साधारणतः ही चर्चा चालू आहे राजकीय वर्तुळामध्ये, एक साधारणतः कसं आणि किती लीड भेटेल?
आता आम्ही ज्या पद्धतीनं आम्ही मायक्रो पद्धतीनं काम सुरू केलेलं आहे आणि काही गोष्टी न सांगणाऱ्या आम्ही आहेत की आमच्या गुप्त पद्धतीनं आम्ही त्या पद्धतीनं आम्ही चाललोय की सर्वसाधारण 3.5 ते 4 हजाराचं लीड आम्ही विट्यामध्ये घेऊ अशी या पद्धतीची आमची तयारी आहे.
आज विट्यातील अनेक दिग्गज तुमच्या पार्टीत आलेत, परंतु विरोधक म्हणतायत की त्याने ते पैशाच्या जोरावरती फोडलेत आणि फक्त नेतेच तिकडे गेलेत आणि कार्यकर्ते मात्र आमच्याकडे राहिलेत. काय सांगाल?
<laughs> तर मी खरा तुम्ही चांगला प्रश्न मला विचारला की ज्यावेळेला हे नेते तुमच्याकडे होते त्यावेळी ते मोठे होते, त्यांचे पोस्टर तुमच्या प्रचारासाठी तुम्ही त्यांचे वापरताय आणि तुम्ही आठवा, तुम्हाला ह्या अशोक गायकवाडांनी झोप लागू दिली नव्हती, तुम्हाला सुप्रीम कोर्टापर्यंत नेलं होतं, तुम्हाला स्वप्नात येत होते अशोक गायकवाड आणि या Vita शहरामध्ये थेट नगराध्यक्षपदाच्या लढतीमध्ये 700 मतावर आणलं होतं, हे विसरता कामा नये. म्हणजेच अशोक गायकवाडांच्या संस्था भरपूर आहेत, संस्थांचं जाळ आहे, दूध संघ आहे, बँका आहेत, पतसंस्था आहेत, यांच्या माध्यमातून समृद्ध झालेले अशोकराव गायकवाड आहेत. अनेक लोकांना मदतीचा हात दिलेला आहे, अनेक लोकांना त्यांनी उभारी दिलेली आहे आणि तुम्हाला 2 वेळा त्यांनी वाचवलेलं आहे.
आणि त्यांची ताकद नाही म्हणणं हे हास्यास्पद आहे. आणि त्याचबरोबरीनं मी जो प्रभाग लढलो, प्रभाग 5 मध्ये निवडून आलेले उमेदवार धर्मेश पाटलांच्या मिसेस ते माझ्या विरोधात होते, पण खऱ्या अर्थानं सगळ्यांना माहित आहे की माझी उमेदवारी कुणामुळं ही झाली ती, तर धर्मेश पाटील आल्यामुळं, अशोकराव गायकवाड भाऊ या प्रक्रियेत आल्यामुळं निश्चितच निश्चितच सुहासभाईंचं बळ वाढलेलं आहे. त्यामुळं या Vita शहरामध्ये आम्हीच लीड घेणार आहोत.
आज तुमच्यावरती विरोधक गद्दार, खोकी असा आरोप करतात आणि त्याच पैशांच्या जोरावर तुम्ही आज नेते फोडलेत असं त्यांचा आरोप आहे. काय सांगाल तुम्ही?
भाऊंचा स्वभाव खरं तर सगळ्यांना माहीत आहे की भाऊंनी स्वतःसाठी आजपर्यंत आयुष्यामध्ये काय केलेलं आहे. त्यांच्या मुलांच्यासाठी सुद्धा त्यांनी असं काय भरीव पद्धतीनं असं काय हे केलेलं नाही की बाबा ते आयुष्यभर त्याच्या जीवावरती हे करू शकतील. भाऊंचा एक स्वभाव वेगळा होता. भाऊंनी आपली राजकीय कारकीर्द ज्या वेळेला पणाला लावली त्यावेळेला गद्दार म्हणता येत नाही. ज्या लोकांनी, ज्या मतदारांनी, ज्या शेतकऱ्यांनी, गरीब शेतकऱ्यांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवून त्यांना निवडून दिलं होतं, त्यांनी एकच ध्येय त्यांच्या डोळ्यासमोर होतं की टेंभू योजना पूर्ण करणं. ज्यांनी आपलं स्वप्न मांडलं, उराशी बाळगून त्यांनी जे स्वप्न जे हे करून <clears throat> ते लढले, ते प्रसंगी प्रत्येक नाही त्या ठरला गेले, ते न्यायालयीन लढाई लढले, ते लोकांच्यातून त्यांनी लढले, <clears throat> आंदोलन केली फक्त ह्या टेंभू योजनेसाठी. आणि टेंभू योजना जर झाली तर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती हसू बघण्यासाठी ज्यांनी स्वप्न उराशी बाळगलं आणि ज्या लोकांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवला त्या विश्वासात सार्थ होण्यासाठी ही टेंभू योजना पूर्ण करण्यासाठी त्यांनी तो मार्ग स्वीकारला. पण आम्ही कोणी गद्दार म्हणत नाही किंवा आमच्या तोंडान सुद्धा तो कुठला शब्द सुद्धा आम्ही तो वापरत नाही. विरोधक हा विषय करतात, पण ज्यांनी त्यांचा विश्वास टाकला, जे शेतकरी, जे गरीब कुटुंबातील लोक होती त्यांनी त्यांच्यावरती विश्वास टाकला, त्यांनी त्यांच्याशी कधीच प्रार्थना केली नाही. तर त्यांनी अजूनही भाऊ गेल्यानंतरही त्यांच्या मुलांना जास्त जवळ केलं, म्हणून त्यांचा त्या म्हणण्यावरती काही आणि गद्दार कुणी म्हणायचं, ज्यांनी भैयाने त्यांना चांगलं उत्तर दिलेलं आहे. गेल्या 2 महिन्यामध्ये 5-5 पक्ष बदलणाऱ्याने त्यांनी त्यांच्या तोंडण्या ही भाषा शोभत नाही.
तर टेंभू योजनेचा विषय तुम्ही काढलात, विरोधक म्हणतात टेंभू हे कुणा एकाचं श्रेय नाही, प्रत्येकानं याच्यामध्ये योगदान दिले आणि टेंभू सोडून दुसरा काय विकास केला?
टेंभू सोडून काय विकास केला आता सगळ्यांना माहित आहे. हे विरोधक म्हणतायत, विरोधकांचं म्हणणं आहे की टेंभू सोडून काय विकास. विट्यातले रस्ते बघा, तालुक्यात एकही गाव असं शिल्लक नाही की त्या गावामध्ये निधी गेलेला नाही. परवा भैयाने भाषणामध्ये 5 ते 6 सरपंचांना उभा करून विचारलं की तुमच्या गावामध्ये काय विकास केलेला आहे, टेंभू योजना सोडून तुमच्या गावामध्ये काय झालेलं आहे. अनेक प्रकारचे विकास कामं भाऊंच्या माध्यमातून टेंभू योजना सोडून सुद्धा वैयक्तिकरित्या सुद्धा लोकांची भाऊनी कामं केलेली आहेत आणि त्यांना पॅरलल म्हणून सुहास भैयाने अनेक लोकांच्यासाठी अनेक उद्योगधंदा उभा करण्यासाठी आणि लोकांची वैयक्तिक जीवनात येणाऱ्या अडीअडचणी भागवण्यासाठी खूप कामं केलेली आहेत. टेंभू योजना सोडून अनेक कामं केलेली आहेत भाऊनी. भैयानी वेळोवेळी त्यांच्या भाषणामध्ये सगळ्या गोष्टी विरोधकांना सांगितलेल्या आहेत आणि भाषणामध्ये पण सांगितलेल्या आहेत. आणि हे मतदारसंघातील लोकांना सगळ्यांना माहीत आहे की भाऊंच्याकडे काम घेऊन घेणारे कुठलीही व्यक्ती असू द्या, कुठल्याही पक्षाचे असू द्या, कुठल्याही गटाचे असू द्या, त्यांनी गटतट कधीच बघितलं नाही. भाऊने त्याचं कामच केलेलं आहे.
श्रेयवादाबद्दल काय सांगाल? टेंभू हे पुन्हा एकट्याचं योगदान टेंभूमध्ये नाही असं विरोधक म्हणतात, सर्वांच्या त्या त्या कालावधीत झालेत, मग तुम्हीच टेंभूचं श्रेय का घेताय?
त्याला कारण आहे, भाऊनी टेंभू योजना ही प्रमाण मांडलं. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की भाऊनी टेंभू योजना हे स्वप्न उराशी बाळगलं आणि तो विषय घेऊन की भाऊंना माहीत होतं की आज शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पैसा असेल तर सगळे कामं होतील, शेतकऱ्यांची मुलं शिकतील, नोकरी धंद्यासाठी बाहेर जातील आणि त्यांना जे मिळालेलं जे ह्या उत्पन्नातून मिळालेलं जे साधन आहे त्याच्या जीवावरती जे आज दुसरीकडे रोजगारासाठी जात होते ती लोक आता स्वतः आपल्या शेतामध्ये ऊस पिकवून, माळवं पिकवून शेतकरीच मोठे व्हायला लागलेत. आणि हे स्वप्न उराशी बाळगून त्यांनी फक्त टेंभू योजना 6व्या टप्प्याचा परवानगी मिळावी, 6व्या टप्प्याची सही व्हावी म्हणून जे भाव आमदार असताना आत कॅबिनेट सुरू होती आणि बाहेर भाऊ खुर्ची टाकून उभा बसले होते की जोपर्यंत मंजुरी मिळत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही, असा आमदार महाराष्ट्रात फक्त एकच जन्माला येतो, ते फक्त स्वर्गीय अनिल भाऊ बाबर.
सत्ताधाऱ्यांनी नगरपालिका देशात एक नंबरला नेली होती, त्यांचं म्हणणं आहे विट्यामध्ये नगरपालिका देशात एक नंबरला नेली, त्यामुळं त्या कामाच्या जोरावरती आज ते जनतेसमोर जात आहेत. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता खरं हा विषय आहे ना की Vita नगरपालिका देशामध्ये पहिले आली स्वच्छतेमध्ये, स्वच्छतेत पहिले, स्वच्छतेत पहिले आणण्यासाठी विट्यासारख्या प्रत्येक माणसाचं, प्रत्येक लोकांचं त्यासाठी योगदान आहे.
बरोबर. हं, हं, हं.
आता मी ज्या संस्थेमध्ये काम करतोय त्या संस्थेला सुद्धा नगरपालिकेनं सर्टिफिकेट दिले की तुम्ही दिलेल्या योगदानाबद्दल धन्यवाद. लोकांना सर्टिफिकेट तुम्ही दिलेले आहेत, सगळ्यांना दिलेत की तुम्ही सहभाग केल्यामुळं तुमच्यामुळं मिळालं.
बरोबर. हं, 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 हं.
तर देशात सगळ्या गोष्टीत नंबर यायला पाहिजे, स्वच्छतेत आला. सुहास भैया ज्यावेळी पंचायत समितीचे असताना ते ज्यावेळेला पायरी ओलडून जात होते तेव्हा त्या पायरीला त्यांनी नतमस्तक झाले आणि ते नतमस्तक होऊन म्हणाले की ही पायरी दिग्गजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली पायरी, म्हणून रोज जाताना त्या पायरीला स्पर्श करून जात होते. मग आत गेल्यानंतर त्यांनी जे काम केलं त्यात राज्यात पंचायत समिती पहिले आले, स्वच्छतेत नव्हे, सगळ्या कामकाजाच्या विषयात ती राज्यात पहिले आले. त्याच्यानंतर भैया जिल्हा परिषदेमध्ये गेले, अतिशय चांगलं काम केलं. तिथं गेल्यानंतर सुद्धा राज्यात झेडपी पहिले आले, कामकाजामध्ये आले, सगळ्या त्याच्यासोबत. स्वच्छता हा विषय सगळ्यांनी मिळून करायचा असतो, गावाने मिळून करायचा असतो आणि त्याच्यानंतर तो नंबर आला.
आता तुमच्यावरती करोडो रुपयांचा निधी आणला, त्याच्यावर परत टक्केवारीचा परत आरोप होतोय की या प्रत्येक कामामध्ये अशी टक्केवारी घेतली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता खरं तर <laughs> टक्केवारीवर कुणी बोलावं मला काय कळत नाही. जिथं नाही तिथं टक्केवारी. विट्याचा ब्रँडच ते टक्केवारी म्हणून झाला. टक्केवारी आणि पैसे खाण्याचाच विषय असतो, प्रत्येक गोष्टीत पैसे खातात आणि परत दुसरा आरोप करतात की आता ह्याचा विषय, आता करोडो करोडो रुपयाचे हे जे टेंडर आहेत ते टेंडर राज्य लेवलवर, कॅबिनेट ह्याच्या लेवलवर ते पास होत असतात आणि तिथं काही प्रोसिजर आहे ते आता तिथल्या लेवलचे आपण इथं टक्केवारी खायला कोण जाणार आहे, त्याच्यावरती माननीय अमोलदादांनी खूप छान उत्तर परवा दिलेलं आहे, त्यामुळे मला त्याच्यावर काही जास्त बोलायची गरज नाही.
हं. तर एकंदरीत मतदारसंघातील परिस्थिती कशी आहे? साधारणतः आता विसापूर सर्कल, त्यानंतर आटपाडी आणि मग आपला Khanapur तालुका. आता विट्याचं तुम्ही सांगितलं की मतदाराच्या बाबतीत म्हणजे महायुतीला कशा प्रकारे मतदान होईल, थोडक्यात तुमच्याकडून सांगा.
आता विसापूर सर्कलचं तुम्ही नाव काढलं. विसापूर सर्कलचा कसा विषय, 21 गावं जी होती, 21 गावाचा विषय हा वेगळा आहे. आता कोण म्हणत असतील की शरद पवार गटाचे नेते आणि त्यांनी समन्वय सांगून त्यांना सांगून त्यांनी तो विषय, मुळात 21 गावासाठी पहिल्यापासून भाऊने निधी देणं सेपरेट ठेवलेलं आहे. सेपरेट 21 गावासाठी भाऊने त्या पद्धतीत, आणि त्या गावामध्ये असणारे जे नेते मंडळी आहेत ते सगळे हे सुहासभाईंच्या पाठीमागे सगळेजण उभे आहेत. आणि त्यामुळं 21 गावं आणि तो तालुका हे जे गणित ते वेगळे आहेत. म्हणजे मी जे सांगितले ती गणित आहे आणि ते गणित भाऊंच्या आम्हाला ते अगदी सुटेबल आहे. आणि 21 गावाचा विकास आम्ही त्या पद्धतीने केला आहे. भाऊंच्या म्हणजे कारकिर्दीमध्ये भाऊने अनेक सगळ्या 21 गावांचा चौफेर विकास केलेला आहे. त्यामुळे ती जनता आदरणीय बहीणच्या पाठीशी ठामपणाने उभा राहणार, लीड घेणार.
म्हणजे विसापूर सर्कलमध्ये लीड घेणार. आता आटपाडीकडे गेलो आपण, आटपाडीत काय परिस्थिती आहे? आहे?
आटपाडीमध्ये आता आपल्याला माहित आहे की ज्या पद्धतीनं विट्यामध्ये किंवा सर्कलमध्ये जे गट आहे, भाऊंचा जो गट आहे पूर्वीचा, त्यात हल्ले भाग नाही, कुणीही गेलेला आहे बाजूला. आटपाडी तालुक्यामध्ये जो गट आहे तो गट शाबूत असून तिथले जे नेते मंडळी आहेत, तिथं जे स्थानिक जे आहेत आमचे अध्यक्ष आहेत तानाजीराव पाटील वगैरे, ते त्यांचा जो त्यांचे सवंगडी आणि त्यांचा जो गट आहे त्यांनी जी बांधलेली जी मजबूत जे घट्ट गाठ आहे ती सुटणार नाही.
स्थानिक नेते
आणि ज्या पद्धतीनं तिथले स्थानिक जे उमेदवार आहेत त्यांच्या बरोबरीनं सुहास भैया लढत देतील ही खात्री आम्हाला आहे.
Khanapur वर आलो आपण. आता Khanapur मध्ये काय सांगाल? साधारण बाळवणी, लेंगरे, नागेवाडी या मतदारसंघात.
ह्या तिन्ही चारी विभागामध्ये ह्या सुहास भैया अतिशय म्हणजे एकतर्फी चालल्यासारखे चालणार आहेत.
बर.
आणि ह्या तालुक्यामध्ये प्रचंड लीड घेऊन सुहास भैया 23 तारखेला निश्चित निवडून येणार आहेत आणि गुलाल हा आमचाच आहे.
स्वर्गीय आमदार अनिल भाऊंनी जी काही विकास कामं केलीत आणि त्यांचं अचानक निधन झालं, त्याचा भावनिकतेचा काय फायदा होईल असं वाटतंय का?
आता आपण ह्या गोष्टीवर मगाच्यापासून बोललेलोच आहोत, परंतु भाऊंचं प्रेम लोकांच्या प्रती आणि भाऊ असतानाच भैया राजकारणामध्ये 2012ला आले. त्यांनी जी केलेली काम आहे ते त्यांचं कर्तृत्व त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. त्यांनी कर्तृत्व त्यांचं सिद्ध करून दाखवलेलंच आहे. परंतु भाऊंचे असणारे जी प्रेम आणि भाऊंच्या गेल्यानंतर जी भैयांना जी कवटाळलं लोकांनी, त्याचा निश्चित प्रकारे भैयांना फायदा होणार आणि व्हायलाच पाहिजे.
आता तुम्ही आज स्वर्गीय आमदार अनिल भाऊंची अगदी राजकीय मी राजकारणात आल्यापासून सुरुवातीपर्यंत तुम्ही बाबर गटाशी किंवा अनिल भाऊंची अगदी प्रामाणिक आणि कट्टर कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. पार्टी तुम्ही बदलली नाही शेवटपर्यंत, काय नेमकं कारण आहे की आणि अनिल भाऊंचं तुमचं एखादं असं नातं सांगा तुम्ही.
भाऊंच्या बरोबर असण्याची ही आमची तिसरी पिढी आहे. ही तिसरी पिढी आहे. म्हणजे आम्ही सुहास भैयांना आम्ही नेते किंवा मित्र किंवा असं मानण्यापेक्षा भैया हे आमच्या घरातलेच व्यक्ती असं मानतो. आणि पूर्वीपासून माझ्या लहानपणापासून जे माझ्या आमच्या मनात जे ठसलं, म्हणजे जे ठाण मानून जे बसलं ते अनिल भाऊंचं नेतृत्व. आणि तेव्हापासून म्हणजे आजपर्यंत ही आम्ही कुठलाही हालचाल न करता पार्टी विट्यातील जिवंत ठेवणे, पार्टीसाठी लढणे, पार्टीसाठी वाटलती करणे या पद्धतीनं आम्ही या Vita शहरामध्ये राहिले असल्यामुळे आम्ही आमचं म्हणजे आमचा आम्हाला ब्रँडच आमचा की आमच्या इथं लिहिल्यासारखं झालं AKB. मी भाऊंना एक वेळ म्हणलं सुद्धा, भाऊ इथं आमचा AKB आहे. भाऊ AKB म्हणजे <laughs> मग भाऊ हसले ह्या गोष्टीवरती. तर आम्ही एकनिष्ठेनं राहिलोय आणि इथून पुढंही एकनिष्ठेनं भैयांना आम्ही नेते मानण्यापेक्षा आमच्या घरातला माणूस भैया आणि दादा आमच्या अंगा खांद्यावरती खेळलेला आहे. मी भाऊंचा जुना एकदम ती कार्यकर्ता आहे.
बरोबर.
1990 सालापासून आम्ही भाऊंच्या बरोबर आहे. ही मुलं आमच्या अंगा खांद्यावरती खेळलेले आहेत, तरीसुद्धा कर्तृत्व संपन्न असल्यामुळं अतिशय चौफेर बुद्धी आणि हुशार तल्लक बुद्धीचे असल्यामुळं आम्ही त्यांना नेते मानतो.
Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघामधील तुमची परिस्थिती तुम्ही सांगितली, म्हणजे बाबर पार्टीची किंवा महायुतीची, शेवटी विजय कोणाचा होणार?
निश्चित 23 तारखेला सुहास अनिलराव बाबर हे निवडून येणार, हे काळ्या दगडावरील भगवी रेष आहे.
हे होते स्वर्गीय अनिल भाऊ बाबर गटाचे विट्यातील होम पिचवरील कट्टर समर्थक रामभाऊ भिंगारदेवे. त्यांनी सांगितलं की तिन्ही भागामध्ये म्हणजे विसापूर सर्कल, आटपाडी आणि Khanapur मध्ये सुहास भैया प्रचंड लीड घेणार आणि 100% निवडून येणार. येत्या 23 तारखेलाच आपण मतदान झाल्यानंतरच पाहणार आहोत की नेमकं कोण निवडून येणार आणि कोण हरणार. आपण पुढच्या भागात भेटूया विधान परिषदेची चर्चेमध्ये. नमस्कार.